त्यांना बोलायचं आहे. माझी विनंती आहे की पॉइंटेड प्रश्न मांडला तर बरं होईल,
अध्यक्ष महोदय,
नाही तर पुढे आपण जाणार.
दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत. शहरी मतदारसंघ सोडून ग्रामीण मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय सभागृहामध्ये चर्चेला आलाय. केंद्र सरकार शंभर दिवसाचं मजुरी देण्याचं धोरण केंद्र सरकारचं आहे की तीनशे पासष्ट दिवसापैकी शंभर दिवस आम्ही गावातल्या मजुरांना काम देणार आणि त्याच्या पुढे जाऊन आपलं महाराष्ट्र सरकार म्हणतंय केंद्र सरकारनं शंभर दिवसाचा काम दिल्यानंतर दोनशे पासष्ट दिवस आम्ही देणार. मायबाप सरकारनं माझी विनंती एवढी आहे, दोनशे पासष्ट राहू द्या, फक्त शंभर दिवस केंद्र सरकार जे काम देतंय त्याच्याबद्दलचं धोरण सरकारनं अत्यंत व्यवस्थितपणे राबवण्याची आवश्यकता आहे. मी मागच्या विधान परिषदेला होतो तेव्हा मी या समितीवरती होतो. साहेब, आपलं महाराष्ट्र सतराव्या नंबरला आहे रोजगार हमीमध्ये. केंद्राचे पैसे आहेत. आपल्याला गावात जर गाव सुधारायचं असेल तर या योजनेशिवाय दुसरी कुठली योजना नाही की जी गावातल्या लोकांना वैयक्तिक लाभाच्या योजना असतील किंवा सार्वजनिक योजना असतील तर हे खातं देऊ शकतं. मी सर्वप्रथम रोजगार हमी मंत्री महोदय माननीय भरत शेठ गोगावले साहेबांचं दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचं विशेष अभिनंदन करेन की त्यांनी माझा जत विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्राचा रोजगार हमीचा पायलट प्रोजेक्ट म्हणून घेतला. आता हे काम सुरू आहे. दोन हजार सतराला तिथं दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण काम बंद होतं. आता माझ्याकडे जवळपास नऊशे शहाण्णव विहिरीचे प्रस्ताव आलेत. सात वर्षात एक पण विहिरीचा प्रस्ताव नव्हता. त्यातले मी टेक्निकल अडचणी सांगतो. माननीय मंत्री महोदयांनी हे जर विषय सोडवले तर महाराष्ट्रात सगळीकडे रोजगार हमीचं काम होऊ शकतं. आता हे जे नऊशे शहाण्णव आमचे प्रस्ताव आले, एका विहिरीला आपण पाच लाख रुपये देतोय.
प्रश्न घ्या,
पूर्वी तीन देतो, परत चार, आता पाच, म्हणजे पन्नास कोटी डायरेक्ट शेतकऱ्याला लाभ होऊ शकतोय. हे या रोजगार हमीमधून होतंय. परंतु मंत्री महोदय साहेब, एखादा माहिती अधिकारवाला येतो आणि अर्ज देतो, रस्त्याचं काम सुरू आहे ते बंद करून टाका. एक माहितीचा अधिकार आला का बीडीओ मस्टर काढायचं थांबवतोय. मला मंत्री महोदयांना हा प्रश्न करायचा आहे, माहितीचा अधिकार आल्याच्या नंतर बीडीओ साहेब जे थांबवतायत, तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बीडीओंना संरक्षण देणार आहात का? या सभागृहातून महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या बीडीओंना शब्द द्या. माहितीचा अधिकार हा ठीक आहे, जिथं कुठं अडचण आहे तिथे देऊ द्या की. बुलढाण्यामध्ये काम चालू आहे आणि सांगलीचा माणूस माहितीचा अधिकार देतोय, चंद्रपूरला काम सुरू आहे, कोकणातला माणूस माहितीचा अधिकार देतोय. एक माणूस दोनदा तीनदा जर माहितीचा अधिकार देत असेल त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. ह्याच्यासाठी योजना थांबवून आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, रोजगार हमीच्या बाबतीमध्ये एखाद्या बीडीओकडे असा तक्रारी अर्ज आला म्हणून त्यांनी त्या तालुक्याचं मस्टर थांबवता कामा नये, अशा पद्धतीच्या सूचना तुम्ही सर्व महाराष्ट्रातल्या बीडीओना देणार आहात का? नंबर एक.
चला घ्या.
नंबर दोन, आता हे जे काम करतायत ते रोजगार सेवक करतायत आणि तुम्ही क्रांतिकारी निर्णय घेतला, रोजगार सेवकांना आठ हजार रुपयाचं मानधन द्यायचं.
प्रश्न घ्या गोपीचंदजी.
आता हे बिचारे सगळे काम करतायत, त्या रोजगार सेवकांचं आपल्या विधानसभेपूर्वी आपण आठ हजार मानधन देण्याचं घोषणा केलेली आहे. त्या रोजगार सेवकांना आपण आठ हजाराचं मानधन कधीपर्यंत देणार आहात, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आणि महाराष्ट्रातली डार्क झोनमध्ये जी गावं आहेत, डार्क झोन मधली गावं काढण्याच्या संदर्भामध्ये केंद्राकडे तुम्ही काय प्रयत्न करणार आहात? आणि सर्वात महत्त्वाचा, गेले महिना दीड महिना सर्व्हर डाऊन आहे. सर्व्हर डाऊन असल्यामुळं ही कामं पूर्णपणे थांबून आहेत. माननीय आयुक्त रोजगार हमी योजनेचे जे नागपूरला बसतायत त्यांना आपण योग्य सूचना द्या की सर्व्हर एखादा दिवस ठीक आहे, महिना महिना दीड दीड महिना जर सर्व्हर डाऊन झाला तर खालची लोक कामं कशी करणार, त्याबद्दल आपली भूमिका काय आहे ते स्पष्ट करावी.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अ, पडळकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे <clears throat> तो अत्यंत योग्य आणि रास्त आहे. पहिलं तर जे काय सर्व्हर डाऊन आहे ते कालच आमची चर्चा झाली त्याच्यावरती आणि आम्ही अ, आयुक्तांना आदेश देऊन आदेश आदे आयुक्त आज दिल्लीला जाणार होते आणि ते करून देतो, कारण तो ऑल सगळ्यांचाच डाऊन होतं. थांबा जरा.
झाला, अर्धा तास झाला, अर्धा तास झालाय,
त्यानंतर जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे ज्या शंभर दिवसाच्या मजुरीचा, त्या मजुरीमध्ये आणखीन आपल्याकडनं काय वाढ करता येईल, कारण ही ऑल देशाचीच मजुरी आहे की एका राज्याची अशातला भाग नाही आहे, परंतु त्याच्या आपल्या मताशी, किशोरभाई मताशी आम्ही सहमत आहोत की ही मजुरी त्याच्यात वाढ व्हावी.
अर्धा तास झालाय.
आणि जे काय फालतू लोक शंभर दिवसाचा देत आहेत, तुम्हाला शंभर दिवसाचा केंद्राच्या येतात आणि आपले जे वरते आहेत त्याला तशाच जोडतोड करून द्यायचा प्रयत्न आम्ही करू. नंबर दोन, त्यानंतर जे काय माहितीचा अधिकार टाकून जो काय संभ्रम निर्माण करतात किंवा ब्लॅकमेलिंग करतात, म्हणून मग आपले बी डी ओ असतील किंवा काय अधिकारी असतील यांची एक आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग करून त्यांना आश्रय तर देतोच, परंतु जे चुकीचं करतायत त्यांना पण अद्दल घडवण्याचं काम करूया. हा माझा तुम्हाला.
अनिल पाटील, अनिल पाटील, अनिल पाटील.
सन्माननीय मंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्ह आहेत, पण मला त्यांना मी काही जास्त विचारत नाही.
अरे थांबा हो, येतोय, थांबा.
स्पेसिफिक प्रश्न
स्पेसिफिक प्रश्न विचारा. अर्धा तास झालेला आहे, आता पुढे कमी जातोय.
स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना मी एवढंच विचारतो. सॉफ्टवेअर विषयी आता तुम्ही बोलले, काल तुम्ही फोन केला किंवा कमिशनरांना ती ऑर्डर दिली. सॉफ्टवेअर तुमचं गेल्या किती महिन्यापासून बंद होतं? त्याच्यासाठी रोजगार सेवकाकडनं जे काही अपलोड केले जायचे, रोजगार मजुरांची जी काही हजेरी जी होती ती अपलोड केली जायची किंवा ज्या काही गोष्टी अपलोड करायच्या होत्या त्या किती दिवसापासून बंद होत्या? दुसरा माझा स्पेसिफिक दुसरा माझा ते कधी सुरू करणार याची डेडलाईन आपण दिली पाहिजे. दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण दिलेले आतापर्यंत मंजुऱ्या महाराष्ट्रामध्ये पाचशे कोटी असतील, आठशे कोटी असतील, त्याच्यापैकी आतापर्यंत खर्च किती झाला?
दुसरा एक्स्ट्रा एक माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपला एजन्सी कोणती फिक्स करायची? बीडीओ आतापर्यंत तर हेच वाद होते की बीडीओने करायचं का तहसीलदारांनी करायचं किंवा कोणी कलेक्टरकडे जायचं का तहसीलदारांकडे जायचं का पीडब्ल्यूडी कडे जायचं. एजन्सीचा गोंधळ अजूनही मिटलेला नाही खालच्या स्तरावरती. तो एजन्सीचा आपण प्रश्न कधी मिटवू शकतात? आणि अध्यक्ष महोदय, एक अजून महत्वाचा जर का विषय असेल, खडी फोडण्याचं ठिकाण समजा जर का एक दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर, पंचवीस किलोमीटर अंतरावर असेल आणि गावातले मजूर जर का आपल्याला बंधनकारक असतील तर शासन हा निर्णय घेईल का? एक तर खदान उचलून गावापर्यंत आणली पाहिजे किंवा त्या मजुरांना तिथे जाण्यासाठी अलाउड केलं पाहिजे. आपण खदान उचलणार आणि गावाजवळ नेणार का, किंवा तिथले स्थानिक खदानीच्या जवळचे स्किल मजूर जे खडी फोडू शकतात अशा मजुरांना मजुरांना तुम्ही परवानगी देणार का?
सन्माननीय पाटील, आपण जो काय मुद्दा उपस्थित केलेला आहे तो बरोबर आहे, कारण ह्या खदानी लांब असल्यामुळे वाहतूक ही परवडत नाही, हे आपल्याला तेवढं बरोबर आहे आपलं. त्याच्यावरती मार्ग काढण्याचा परवा आम्हाला चर्चा झाले, त्यावरती आम्ही मार्गही काढतोय. कारण बरोबर आहे, कारण आम्ही पैसे देणार किती, त्याला खडीला किती लागणार, लांबून वाहतुकीला किती लागणार, त्या मजुरीला, हा सगळा विषय त्याच्यात आम्ही आणतोय. सरोवर जे काय डाऊन झालेलं आहे ते गेल्या सव्वा महिन्यापासून झालेलं आहे. परवा आम्हाला कळल्यानंतर आम्ही तात्काळ दिल्यात ऑल सगळ्यात याचं ते डाऊन झालेलं होतं, ते आम्ही लवकरात लवकर सुरू करतोय. कारण तुमची जी अडचण निर्माण झालेली आहे ती ऑल महाराष्ट्राची झालेली आहे. आणि जे तुम्ही पैसे सांगितलेत किती आत्तापर्यंत झाले किंवा काय, तर आपल्याला आत्तापर्यंत झालेले मागच्या वेळेला दोन हजार बावीस चोवीसमध्ये तीनशे त्रेसष्ट कोटी, सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकशे एक कोटी, सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकशे एक्कावन्न कोटी आणि आत्ता पंचवीस सव्वीसमध्ये पाचशे कोटी. म्हणजे हे जे पैसे आहेत, हे मगाशी जे काय आपला मुद्दा उपस्थित केला होता, हे असे कोण माहितीचा अधिकार टाकतात किंवा काय टाकतायत, आता आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे तीनशे बारा रुपयामध्ये तीनशे रुपयाच्या आतमध्ये हल्ली काय मिळतं आणि काय नाही. तेव्हा काही गोष्टी आहेत, परंतु कामं होत आहेत. ठीक आहे, एका दोन काम इकडं तिकडं काय होत असेल आपण समजू शकतो, पण बऱ्यापैकी कामं ह्याच्यामध्ये होत आहेत आणि शेतकऱ्याला दिलासा मिळतोय.
नाही, आता नाही होऊ शकत. हे झाल्याशिवाय नाही होऊ शकत. मधात देता येत नाही, मधात देता येत नाही, मधात देता येत नाही. ते झालं, कामकाज सुरू असताना देता येत नाही. त्यांना सांगा ना हो तुम्ही,
त्यासाठी मगाशी जे पडळकरांनी सांगितलं, हे असे माहितीचा अधिकार टाकून जी कामं थांबवायचा प्रयत्न करून अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करतात, त्याचा पुरेपूर बंदोबस्त करू आणि ज्या आपण सूचना मांडल्यात त्या आम्ही मान्य करू.
त्यांना सांगा ना तुम्ही, नियम सांगा ना. चला, बोलायचं आहे. माझी विनंती आहे की पॉइंटेड प्रश्न मांडला तर बरं होईल,
अध्यक्ष महोदय,
नाही तर पुढे आपण जाणार.
दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत. शहरी मतदारसंघ सोडून ग्रामीण मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय सभागृहामध्ये चर्चेला आलाय. केंद्र सरकार शंभर दिवसाचं मजुरी देण्याचं धोरण केंद्र सरकारचं आहे की तीनशे पासष्ट दिवसापैकी शंभर दिवस आम्ही गावातल्या मजुरांना काम देणार आणि त्याच्या पुढे जाऊन आपलं महाराष्ट्र.